नमस्कार मंडळी, चैत्रपालवी निसर्गोपचार या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. चला जाणून घेऊयात स्त्रियांच्या सर्वांगीण आरोग्यासाठी नेहमीच्या आहारात कोणत्या घटकांचा समावेश केला पाहिजे, जेणेकरून त्यांचे आरोग्य चांगले राहील आणि बऱ्याच समस्या उद्भवणार नाहीत. मनुके. मनुके खाल्ल्याने शरीरातील कमी झालेले हिमोग्लोबिन आणि रक्त वाढते. चांगल्या जीवाणूंचे प्रमाण वाढून पचनसंस्था बळकट होते. मनुके रक्तशुद्धी करतात आणि त्यामुळे मुरूम, डाग आणि जखमा बऱ्या होण्यासाठी मदत होते आणि त्यामुळे त्वचेचे आरोग्यसुद्धा चांगले राहते. भोपळ्याच्या बिया. भोपळ्याचे बी खाल्ल्याने हार्मोनल बॅलन्स चांगला राहतो. तसेच हे बी झिंक आणि मॅग्नेशियमने समृद्ध असतात, जे प्रजनन संस्थेच्या आरोग्यासाठी उपयुक्त ठरतात. शिवाय मासिक पाळीतील अशक्तपणा दूर करतात. ओमेगा थ्री आणि हेल्दी फॅट्समुळे कोलेस्टेरॉल नियंत्रित राहते, ज्यामुळे हृदय निरोगी राहायला मदत होते. तीळ. तीळ खाल्ल्यामुळे हाडे मजबूत राहतात. यातील भरपूर कॅल्शियममुळे हाडांना बळकटी मिळते. तीळ स्त्रियांचे हार्मोनल बॅलन्स चांगला राखतात. यातील फायटोएस्ट्रोजेन्समुळे मासिक पाळी नियमित राहते. तसेच यातील व्हिटॅमिन ई आणि इतर घटक त्वचा आणि केस चमकदार करतात. शिवाय तीळ अतिरिक्त वाढलेले वजन कमी करतात. नाचणी. नाचणी हा कॅल्शियमचा उत्तम स्रोत आहे, जो हाडे मजबूत ठेवण्यासाठी उपयुक्त आहे. यात फायबरचे प्रमाण जास्त असल्यामुळे लवकर भूक लागत नाही, ज्यामुळे वजन नियंत्रणात राहते. नाचणी रक्तातील साखरसुद्धा नियंत्रणात ठेवते. हळद. हळद नैसर्गिक अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्मामुळे सांधेदुखी आणि सूज कमी करते. तसेच त्वचा उजळ करते आणि मुरूम आणि डाग दूर करते. शिवाय लिव्हर डिटॉक्स करते आणि टॉक्झिन शरीराबाहेर काढून हार्मोन संतुलित ठेवते. wavding. wavding पचन सुधारून अपचन आणि बद्धकोष्ठता दूर करते. तसेच शरीरातील विषारी घटक शरीराबाहेर टाकते आणि रक्तशुद्ध करते. याशिवाय wavding इम्युनिटी वाढवून संसर्गापासून संरक्षण करते. शेपा. शेपा नैसर्गिक वेदनाशामक असतात. शेपा खाल्ल्याने मासिक पाळीतील वेदना कमी होतात. तसेच प्रजनन संस्थेतील वात दूर करून गर्भाशय शुद्धी करतात आणि गर्भाशयाचे आरोग्य चांगले ठेवतात. जवस. जवस खाल्ल्याने स्त्रियांचा हार्मोनल बॅलन्स चांगला राहतो आणि याच्यामुळे इस्ट्रोजन हार्मोन नियंत्रित राखले जाते. यातील omega three fatty acids cholesterol कमी करतात. जवस फायबरयुक्त असल्यामुळे बद्धकोष्ठता कमी होते आणि पचन सुधारते. पालक. पालक हा आयर्नचा उत्तम स्रोत असून मासिक पाळीमध्ये येणारा अशक्तपणा दूर करते. पालक ही कॅल्शियम आणि जीवनसत्व के समृद्ध असल्याने हाडे बळकट करते. तसेच पालक त्वचेला चमकदार ठेवते आणि यामधील अँटीऑक्सिडंट वृद्धत्व रोखतात.
बदाम. बदाम मेंदूचे आरोग्य सुधारतात. यामध्ये असणारे व्हिटॅमिन ई स्मरणशक्ती वाढवते. बदामामुळे हार्मोन संतुलित राहतात. यातील मॅग्नेशियम मासिक पाळीतील तक्रारी कमी करते. तसेच बदामामुळे हृदय निरोगी राहते आणि त्वचा आणि केस निरोगी राहतात. तसेच याच्यामुळे पित्तसुद्धा कमी होते. दही. दही खाल्ल्यामुळे पचन सुधारते. याच्यातील प्रोबायोटिक्स गॅस आणि अपचन दूर करतात. तसेच हे प्रोबायोटिक्स हाडांसाठी चांगले असतात. यामधील भरपूर कॅल्शियम हाडे मजबूत करते. अक्रोड. अक्रोड मेंदूची कार्यक्षमता वाढवतात. यातील ओमेगा थ्री स्मरणशक्ती आणि एकाग्रता सुधारते. तसेच अक्रोड तणाव कमी करते आणि मूड चांगला करते. शिवाय अक्रोड खाणे हृदयाच्या आरोग्यासाठी उपयुक्त असते, कारण कोलेस्टेरॉल आणि रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी अक्रोड खूप फायदेशीर आहे. Green tea. Green tea वजन नियंत्रणात ठेवतो आणि मेटाबॉलिझम वाढवतो. तसेच शरीरातील टॉक्झिन्स बाहेर टाकतो आणि शरीर नैसर्गिकरित्या डिटॉक्स करतो. याशिवाय green tea तणाव कमी करतो आणि मानसिक शांतता देतो आणि लक्ष केंद्रित करण्यासाठी मदत करतो. तर मंडळी, स्त्रियांनी या व्हिडिओमध्ये सांगितलेले घटक रोजच्या आहारात समाविष्ट केल्याने त्यांना नक्कीच फायदा होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.